हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन व्लॉगमध्ये. सो आज आहे मराठी नवीन वर्ष, गुढीपाडवा, आणि तुमच्या सगळ्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा. सकाळी सकाळी मस्त असं ऊन आले, दार उघडलं की सगळं चेहऱ्यावरती ऊन आले बघा. आणि रात्री मी थोडीशी अशी मेहंदी काढली होती हातावर. तर आता सकाळचं झाडझूड वगैरे हे सगळं झाले, मी पण माझं आवरून घेतले. दुसरी साडी वेअर करणार आहे मी आणखीन, पण सध्याची ही केली कारण की काम सुधरत नाही मग बाकीचं. तर रांगोळ वगैरे आता काढायची, चहाही घेतला आत्ता मी. सो तर चहाही आत्ता घेऊन झाला आहे. आता बाकीचं जे राहिलेलं काम आहे रांगोळी काढून घ्यायची, नंतर मग पूजेची तयारी करायची. सो आजचा दिवस असणार आहे पूर्ण नवीन वर्षाचा गुढीपाडव्याचा. सो काय काय आम्ही कसं करतो हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे स्पेशल मी हेअर कट केलेलं आहे काल परवाच. सो ते फुल ब्लॉगमध्ये मी घेतलं नाही, शॉर्टमध्ये घेतलं आहे. सो ते पण तुम्हाला आज लुक दिसेल कसा काय दिसतोय. तर नवीनच आहे, पहिल्यांदाच केला आहे मी असा फेदर कट आहे. सो ते पण तुम्हाला आज बघायला भेटेल सगळे म्हणजे मेकअप वगैरे केल्याच्या नंतर. तर प्रक्षिता आता उठलेली आहे, तिला आंघोळ वगैरे घालते, लेकरांचं पण तयार करते. सो स्टे ट्यून, कंटिन्यू राहा. नाही पायाचं हे झालं म्हणून, हां तिच्या पायामुळे थोडंसं हे झालं आंघोळीचं. तर बघूया, काल पण नव्हती घातली तिला, फुटलंय ते आत्ता, म्हणजे आज थोडंसं हे केलं त्याला, खूप हे झालं. तर बघा आजचा व्हिडिओ असाच दिवसभराचा.
तर इथे अगोदर सकाळी ना चौकटीच्या समोर दारामध्ये छोटीशीच रांगोळ काढून घेतली. गुढीच्या समोर दुसरी काढायची होती, थोडीशी वेगळी, थोडीशी मोठी काढायची होती असं ठरवलं होतं. पण आता पुढे काय होणार होतं माहिती नाही, कारण की वेळ भेटेल का नाही तेच मलाच माहिती नव्हतं. आमच्या इथं सकाळी ना कुठलं पण सणवार असो, नाश्त्याला अगोदर लवकर करावं लागते. आणि नाश्ता करायचं म्हणलं की अर्धा पाऊण तास म्हणजे एक तास तर जातच त्याच्यामध्ये नाश्ता करणं आणि नंतर मग ते खाणं वगैरे सगळ्याला वाढून देणं, ह्याच्यातच टाईम जाणार होता.
तर कुठलंही काम करायच्या अगोदर ना सगळ्यात आधी नाश्ता करावा लागते, आणि त्याच्यानंतर मग बाकीचे कामं. तिथे नाश्त्यामध्ये मी आज ढोकळा बनवायले आणि त्याच्यानंतर मग गुढी हे मांडल्यावर शेवया करायच्या आणि कानुले करायचे. तर देवाला रांगोळ पण काढायची, देवाला नैवेद्य दाखवायला.
रांगोळी नाही काढायची.
तर आता मी ढोकळा करून घेते, मग ढोकळा झाल्याच्या नंतर नाश्ता करायचा, मग गुढीचं करायचं आणि त्याच्यानंतर मग हे शेवया कानुले आणि नंतर मग स्वयंपाक पुरणाचा करून मग काहीतरी गोड दुसरं करेल. मीच घातली नथ. चल चला.
येता येते का?
पावणे सात जगली.
लागल मलाच. जा ना तिकडं. चांगलं दिसून वाटेल मला. कट केस मोकळे.
काय वाटायले?
चांगले दिसायला का म्हणायला?
चांगलं आहे सवला मस्त.
जास्त दिसायला जरा ओव्हर. कशी दिसायली हेअरस्टाईल कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर काय एवढी आवड ना, म्हणजे सवयच नाही कधी अशी ओपन हेअर सोडायची. सो मोठी नथ घातली पण याचा थोडासा कलर गेलाय. आ प्रेसवाली काय इथं वरी आहे, वरी वरी आले. गुढी धुवायले दादा. प्रियान ते दुसरं ताट घेऊन ये, टी व्ही बंद कर.
तुम्हाला काय वाटतंय की आजकाल गुढी मांडण्याचा जो मुहूर्त आहे तो जरा जास्तच लेट होतोय? मला तरी तसंच झालं बघा आज, कारण की सकाळी सगळं लवकर म्हणजे तयारी केली गुढी मांडण्याची, हे सगळ्या गोष्टी काढून ठेवल्या आणि तिथून पुढे मग लेकरांना दोघांना उठवलं, त्यांची आंघोळ वगैरे घातली, त्यांना त्यांना दोघांना रेडी केलं आणि नंतर मग मी माझं स्वतःचं रेडी म्हणजे स्वतः तयार झाले. नाश्ता हे ते तर वेगळं राहिलं. ह्या सगळ्या गोष्टी करेपर्यंत जरा जास्तच उशीर झाला. आता मग ते मोबाईलवरती स्टेटस ठेवायसाठी असो व्हॉट्सअपला किंवा मग एखादा व्हिडिओ फोटो वगैरे करण्यासाठी असो, त्यासाठी का असे ना आपल्याला प्रॉपर तयार व्हायची आता सवयच लागली. पण अगोदर मात्र असं काही नसायचं बाबा, खूप लवकर गुढी मांडल्या जायची. जवळपास आठ वाजेपर्यंत मला तरी वाटते की सगळ्यांचीच गुढी मांडलेली असायची आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या गोष्टी जेवणं वगैरे नाश्ता हे असं असायचं. माझे पप्पा तरी बघा सकाळी लवकर अगोदर ना आंघोळ वगैरे करून अगोदर गुढी मांडायची आणि त्याच्यानंतर मग कामावरती जायचे. हे असं त्यांचं रुटीन असायचं. पण आता तसं नाही राहिलं. अगोदर स्वतःला वेळ देतो आणि त्याच्यानंतर मग पुढचं राहिलेलं काम, मग ते सणवार असो किंवा काहीही असो, याच्यावरती तुमचं काय मत आहे मला नक्की कळवा.
बघा होतं का नाही आजच्या दिवस तू करू लाग ना.
होते का नाही याच्या?
रक्षिता इकडे ये.
घरात जाऊन बसायला कसं होईल?
कशी दिसायली बघ, छान दिसायली. हळूच जा. तर आता गुढी ही मांडून झाली आणि मी चेंज पण केले, कारण की ती साडी अंगावर ठेवायला नकोच वाटते. आणि सगळ्यात मोठं म्हणजे की मला थोडंसं क हेच झालं बघा, कारण की जो हेअर कट केला होता ना तर ते लुक जे आहे ते चांगलं दिसत नव्हतं. म्हणजे असं ड्रेसवरती हे छान दिसते ते, पण त्या साडीवरती ना ते सूट झालंच नाही, एवढं लुक चांगलं नाही आलं मला तरी वाटतंय. सो तुमची काय राय आहे राय आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. ते हेअरकट मला आवडला, खूप छान दिसते असं म्हणजे ड्रेसवर वगैरे, पण त्या साडीवरती ना थोडंसं ओपन हेअर चांगले नाही दिसले किंवा मग ते जमलंच नाही मला म्हणजे लुक करायला व्यवस्थित. सो त्याच्यामुळे थोडंसं क फोटो वगैरे पण व्यवस्थित नाही आले, चांगले दिसतच नव्हते मी प्रॉपर. सो जाऊ द्या, आज काहीतरी गोडधोड करायचं म्हणून आज ना साधा स्वयंपाक करायचा आहे, फक्त गोडमध्ये हे करायचं आहे, शेवयाची खीर बनवायची, वरण भात भाजी पोळी भाजी पापड असं असणार आहे. तर वांग्याची भाजी इथं होते, जवळपास अर्धाच्या वरी स्वयंपाक झाला आहे. आता खीरच करायची राहिली. सो इकडे खीर करते, ही वांग्याची भाजी राहिली आणि चपात्या करून मग नंतर जेवण हे करायचे. मेकअप काय आणखी रिमूव्ह केला नाही, कारण की स्वयंपाकाला उशीर झाला आहे. स्वयंपाक हे अगोदर करायचं, जेवण करायचं आणि त्याच्यानंतर मग जेवण नाही करणार मी, म्हणजे अगोदर स्वयंपाक करून देणार, बाकीच्याला भुका लागतात ना, त्याच्यामुळे मग ते जेवण करतील आणि नंतर मग माझा मेकअप रिमूव्ह करून नंतर मग जेवण वगैरे.
तसं स्वयंपाकामध्ये पुरणाचा स्वयंपाकाचा बेत ठेवायला पाहिजे होता, पण बराच उशीर झाला होता आणि आमच्या इथं टायमावरतीच जेवायला लागतं, जास्त उशीर नाही जमत. सो त्याच्यामुळे ना मग जास्त कुटाणा नाहीच केला मी. अगोदरच सगळं आवरावर करायला हे करायला उशीरच झाला होता. तर राहू द्या म्हणलं, मग आता सकाळी नाश्ता हे झाला आहे आणि तिथून पुढं पुरणाचा स्वयंपाक करायचा म्हणलं तर तीन नाही तर चार वाजतच होते. त्याच्यामुळे मग तो कॅन्सल केला आणि मग हा साधा स्वयंपाक बनवला. स्वयंपाक झाला की देवाला अगोदर उपहार दाखवून घेतला आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांना जेवायला वाढलं आणि नंतर मग आम्ही जेवण केलं.
तर आत्ता जेवण हे सगळं आवरून झालंय आणि तुम्हाला दाखवते तिकडे बघा कॉटवर किती गर्दा पडल्या तर हे बघा. सो मेकअप हे करायचं म्हणलं ना एवढा सगळा गर्दा पडतंय. आणि आता हे सगळं आवरून घेते, थोडंसं थकल्यासारखं झाले, हे सगळं कॉटवरचा पसारा आवरते, थोडासा आराम करते आणि नाही अगोदर मेकअप जे आहे ते काढून घेते, रिमूव्ह करते. तसं तर काही राहिलं नाही आता, अर्ध्याच्या वरी निघून गेला, लिपस्टिक निघाली तर म्हणजे मीच काढली ती असं हाताने आणि हे डोळ्याचं हे राहिले रिमूव्ह करायचं, सो ते रिमूव्ह करते, हे कॉटवरचं आवरते, थोडंसं फ्रेश होते आणि थोडं झोपते आणि नंतर मग बाकीचं राहिलेलं काम जे आहे ते आवरते. तर ही मेहंदी बघा रात्री काढली होती मी, इन्स्टंटवाली मेहंदी आहे, लगेच काढायची आणि पाच मिनिटातच रंगते आणि जाती पुन्हा ते जाती पण तेवढीच इन्स्टंट, कारण की जी प्रेम दुल्हन असते ना ती जरा जास्त वेळ राहते, म्हणजे जास्त दिवस राहते. ती फक्त एकच दिवस राहते प्रॉपर चोवीस घंटे, त्याच्यानंतर ही फेंट होते. तर चला आवरून घेते आता एवढा पडलेला गर्दा.
आता कॉटवरती एवढा पसारा पडलेला आहे आणि खाली पण तेवढाच आहे पडलेला, कारण की ज्वेलरीचे बॉक्स, बांगड्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आता आपल्याला घालायची एक गोष्ट असते म्हणजे वेअर करायची, आणि बाकी पसाराचे चार गोष्टी काढलेल्या असतात, त्याच्यामुळे भरपूर पसारा पडतो. स्वतःला आपण टापटीप तयार करतो आणि रूम पण तेवढीच मग मेसी असते. सगळं आवरून झालं आपलं, म्हणजे कार्यक्रम वगैरे सगळं आटोपला. त्याच्यानंतर मग हे बाकीचं सगळं आवरावर मी तरी करत असते, अगोदर नाही होत सगळं मला व्यवस्थित ठेवणं हे.
मस्त फ्रेश झाले, झोप पण झाली एक अर्धा पाऊण तास झोपले होते, झोपच येऊ लागली थोडंसं, म्हणजे सगळं आवरावर झाल्याच्या नंतर. आणि तुमचे काही कमेंट्स होते जे मी मेकअप ट्युटोरियलचा व्हिडिओ शेअर केला होता तुमच्यासोबत, सो त्याच्यावरती की तुम्ही मेकअपसाठी कुठले कुठले प्रोडक्ट वापरता म्हणून ते तुम्हाला दाखवते. तर माझे काही जास्त असे हेवी प्रोडक्ट नसतात आणि जास्त काही वापरतही नाही मी, थोडेच आहेत ते दाखवते. तर हे आहे, तर हे फाउंडेशन आहे लॅक्मेचं. सो जास्त काही महागातलं नाही आहे, कमीमधलंच आहे, कमी प्राईज आहे याची. तुम्हाला सांगते याची प्राईस. सो तुम्ही घेऊ शकता, याच्यावर किंमत काही दिसत नाही बघा.
पण कमीमध्येच आहे, दीडशेपर्यंतच तुम्हाला हे भेटून जाईल. आणि याचं जे शेड आहे I think मला वाटतं नॅचरलच आहे. परफेक्ट लिक्विड फाउंडेशन लॅक्मे अशा पद्धतीचं. त्याच्यानंतर कॉम्पॅक्ट जे आहे ते पण मी लॅक्मेचंच वापरते. आणि पहिलं जे माझं कॉम्पॅक्ट होतं ना ते संपलं आहे. मी आता हे नवीन वालं यूज करते. काल परवालाच आलं आहे, ॲमेझॉनवरून घेतले मी. शक्य झालं तर याची लिंक जी आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल मी. मला हे थोडंसं म्हणजे किंमत याची साडेतीनशे पन्नास रुपये, साडेतीनशेला आहे, पण ऑफरमध्ये मला थोडंसं कमी भेटलं दोनशे रुपयाला. ॲमेझॉनवरून घेतलं मी. आणि ह्याचं कसं आहे माहिती आहे का, ह्याचं ना एस पी एफ जे आहे ते फोर्टी आहे, म्हणजे तुम्ही उन्हातसुद्धा हे यूज करू शकता. तुम्हाला प्रोटेक्ट करतं हे स्किनला तुमच्या. म्हणजे जर का तुम्ही हे नाही लावलं सनस्क्रीन तरीसुद्धा हे तुमच्या स्किनला उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये प्रोटेक्ट करतं, म्हणजे स्किनचं जे टॅन आहे ते येत नाही. सो त्याच्यामुळे मला हे आवडलं, याचा best part S P F fifty आहे, फोर्टी आहे. सो त्याच्यामुळे मी हे घेतलेलं आहे. आणि पहिलं जे होतं ते नॉर्मलवालं होतं, साधं. लिपस्टिक लिपस्टिक्सबद्दल पण बऱ्याच जणांचे कमेंट्स असतात की तुमची कुठली शेड आहे लिपस्टिक लिपस्टिकची. सो हे एन वाय बीचं आहे, हे पण मी यूज करते बऱ्याचदा. याला पण कमेंट आलेले आहेत. एन वाय बीचं रूल ऑफ लाईफ टेन याचं जे शेड आहे त्याचं नाव आहे. आणि हे मला गिफ्टमध्ये आलेलं आहे, त्याच्यामुळे याची प्राईस काय मला नाही माहिती. दुसरा एक आहे, त्याला पण भरपूर कमेंट येतात. हे बघा, हे मार्सचं सो मॅट स्टिक, ही एक लिपस्टिक आहे, याला पण भरपूर कमेंट येतात. आणि याचा सी शेड आहे झिरो चार याचा शेड. आणि आणखीन एक डार्कवाली पावडर मॅट, ब्लू हेवनचं पावडर मॅट ही लिपस्टिक आहे. सो ही चॉकलेट लाल कलरची आहे पूर्ण. तर काही त्यांच्या कमेंट होत्या की तुम्ही सिंदूर कुठला वापरता म्हणून, तर सिंदूर मी हेच कधी कधी वापरत असते. हे बघा, तेच लावलेलं आहे. याचा कलर एकदम छान आहे, सिंदूरसारखाच. सो आवडते मला लिपस्टिकला पण, म्हणजे लिपस्टिक म्हणून पण यूज करते मी याचा, आणि सिंदूर म्हणून पण जास्त करून यूज करते याचा. सो हे आणि याचा शेड शेड जे आहे एम झिरो तीन झिरो तीन याचा शेड आहे. आणि मस्कारा, हुदा ब्युटीचा मस्कारा आहे हा वाला. हे भरपूर दिवस झाला मी यूज करते, खूप हेवी आहे. आणि म्हणजे तुम्हाला ते हे असतात ना वरचे, काय म्हणतात त्याला, जे नकली लावतात ना इथं, ते लावण्याची सुद्धा गरज पडणार नाही. इतका हे छान आहे मस्कारा. सो हे हुदा ब्युटीचा मी यूज करते, वॉटरप्रूफ मस्कारा आहे. लावल्याच्या नंतर तुम्ही जर का साबण लावून थोडंसं तुम्हाला घासावं लागणार तेव्हा ते निघणार, तोपर्यंत निघत नाही, इतका छान मस्कारा आहे. आणि काजळ जे आहे ते दोन वापरते मी. हे ब्लू हेवेनचं आहे, चोवीस तास
म्हणजे राहते असं याच्यावर लिहिलं आहे. पण काजळ कुठलंही लावलं तरी मला तरी वाटतं की ते पसरतेच म्हणून जास्त करून. सो हे पण वापरते. हे ह्या काजळचा वापर मी लिप लायनर म्हणून सुद्धा यूज करते. खूप छान शेड येते याच्यामुळे, म्हणजे लिप लिपला जे आहे शेप छान येते आणि कलरचं जे हे होते ना, म्हणजे इफेक्ट येते ना कलरला लिपस्टिकच्या, सो ते खूप छान दिसते. त्याच्यामुळे लिप ह्या काजळचा उपयोग मी लिप लायनर म्हणून सुद्धा करते. त्याच्यानंतर आणखी एक दुसरं काजळ आहे जे की मला खूप जास्त डार्क आणि छान दिसते लावल्याच्या नंतर, जे आहे ब्लू हेव्हनचं हर्बल काजल. सो हे एक छान आहे, सो हे पण यूज करते मी. आणि दुसरं एक आहे, झालं एवढेच प्रोडक्ट आहेत माझे. हां, हे एक हे आय शॅडो पॅलेट. सो म्हणजे आईजला कधी कधी मी मेकअप केला आय शॅडोचा, सो तो हे यूज करते मी. याच्यामध्ये नऊ कलर आहेत आणि याच्यामध्ये हायलायटरसुद्धा आहे. तर ही I शॅडोची जी मेकअप किट आहे मी जास्त करून प्रक्षितासाठीच घेतलेली आहे, पण आता मला पण यूज करा वाटते जर कधी कधी मी लावत असते. सो झालं, एवढेच हे प्रोडक्ट होते माझ्याकडे सिम्पलवाले, हेच यूज करत असते मी. आणि एवढ्यानेच कधी पण कुठला पण मेकअप करते. मग मी ते कुठे लग्नाला वगैरे जायचं असेल किंवा कशाला झालं का राहिलं का, सो हेच वापरते मी. तुम्हाला दाखवते बघा प्रक्षिताच्या पायाचं कसं झालं तर. सो तर त्याच्या पायाचं जे आहे ना प्रक्षिताच्या, ते राहिले आता सगळंच क्लिअर झालंय. सकाळी त्यांनी थोडंसं ते काढलं हे करून, कारण की मला ना ते म्हणजे पोटातच कसं तरी होतं त्यांचं काढायचं म्हणलं की मी तसं कधीच म्हणजे स्वतःला बी एखादा फोडगीड आला ना तर मी कधीच असं दाबून फोडून काढत नाही. म्हणजे मला आहेच ते थोडासा प्रॉब्लेम, कसं तरीच होतं ते तसं काही बघितलं हे केलं की, त्याच्यामुळे ते त्यांनीच केलं. आणि मग बाकीचं राहिलेलं प्रक्षितानं स्वतः हाताने केलं. सो थोडीशी ती धट आहे त्या बाबतीमध्ये माझ्यापेक्षा, प्रियांपेक्षा. प्रियांसुद्धा त्या गोष्टीमध्ये थोडासा का आहे माझ्यासारखाच, पण ती ना जराशी स्ट्रॉंगच आहे. खूप गोष्टी सहन करते. इतकं तिला झालं होतं ना पायाला, पण तिने थोडंसुद्धा त्रास दिला नाही मला की दुखायले वगैरे म्हणून. सो त्या गोष्टीमध्ये ती खूप जास्त स्ट्रॉंग.
आणि औषध वगैरे पण घ्यायचं ना, लहानपणापासूनच बिलकुल परेशान करत नाही. खूप म्हणजे कुठलंही औषध कडू वगैरे जरी असलं ना तरीसुद्धा ती आरामात घेते, काहीच त्रास देत नाही. त्या बाबतीत प्रियांनी खूप जास्त त्रास दिलेला आहे मला आणि आणखी सुद्धा देते ते. म्हणजे औषध घ्यायचं म्हणलं की त्याला खूप जास्त परेशान करते ते, नाहीच म्हणते कुठलं पण औषध असलं तर. पण तिचं तसं काहीच नाही. टॅबलेट असो, एखादं सिरप असो, ते घेते ती आरामात. तिचा मला तेवढा ताण नाही बिलकुल. तर चला आता बाकीचं राहिलेलं जे काम आहे ते आता पटापट आवरून घेते. आणि आजचा व्हिडिओ जो आहे आता इथेच थांबवते मी. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.